Ahmednagar mobile retailers असोसिएशनच्या वतीनं ब्लड डोनेशन कॅम्प 2024चं उद्घाटन आमदार संग्राम जगताप आणि जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झाले. टिळक रोड नंदनवन लॉन येथे Ahmednagar मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीनं ब्लड डोनेशन कॅम्प 2024चं उद्घाटन आमदार संग्राम जगताप आणि जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, MAHARASHTRA मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप, जिल्हाध्यक्ष अजित पवार, माजी उपमहापौर गणेश भोसले, अविनाश घुले, प्राध्यापक माणिकराव विधाते, संजय चोपडा, विकी जगताप, गिरीश अग्रवाल, कमलेश भिंगारवाला, यश मेहता, रितेश सोनी मंडलेचा, सतीश लोढा, सुदाम वाडेकर, श्रीपाल ओहस, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, दगडूमामा पवार, संभाजी पवार, अमित बुरा, गोरख पडोळे, अतुल रचा, मनीष चोपडा, संजय जाधव, संतोष बलदोटा, रितेश सोनी मंडलेचा, साजिद खान, हिराशेठ खुपचंदानी, प्रीतम तोडकर, राहुल सोनी मंडलेचा आदींसह असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की नगर मोबाईल असोसिएशनच्या कार्याची दखल देशपातळीवर घेतली जात आहे.
खरं तर एमरा म्हणजे Ahmednagar मोबाईल रिटेल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि ह्या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते स्वर्गवासीय भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक ब्लड डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरं तर आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून या एमरा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील असा एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये I love नगरचं फाउंडेशन असेल की एमरा मोबाईल असोसिएशन असेल, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला, पाठबळ दिलं. आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी 6:30ला पहिला डोनर या ठिकाणी खरं तर रक्तदान करत होता. एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला. सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी 2 दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचं जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो देखील जवळपास 1200 ते 1500चा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे. म्हणजे हा मला वाटतं किमान एक 4-5 हजारच्या पुढे हा आकडा जाईल, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून. त्यामुळं अशाच पद्धतीने लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा, कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला खरंच उपलब्धता होऊ शकत नाही. जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही. त्यामुळं एमरा Ahmednagar मोबाईल रिटेलर असोसिएशन या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो.
यावेळी बोलताना जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ म्हणाले की Ahmednagar मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचा रक्तदान शिबिराचा उपक्रम सकारात्मक आहे.
आवश्यकता असेल तर निश्चित आपण सांगा, आपण नेहमीच तुमच्यासोबत राहू. या ठिकाणी फक्त एक सजेशन मी आपल्याला देऊ इच्छितो. आपल्याला 14 जून हा एक जागतिक रक्तदान दिवस असतो. तर तो तुम्ही जर ॲन्युअली तसं जर फिक्स केला, 14 जूनला तुम्ही दरवर्षी घ्यायचा, तर खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स त्याला मिळू शकतो आणि 5000च्या वर तुमचा जो उद्दिष्ट असेल तो देखील दरवर्षी तुम्ही क्रॉस करू शकता असं मला वाटतं. जेणेकरून एक दिवस तुम्ही फिक्स केलं तर लोक प्लॅन करतील तसं, त्यानुसार त्यांचे जे डोनेशन्स असतात ते शेड्यूल ठरवतील आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळेल आणि आपल्या शहराला देखील एक ओळख तयार होईल त्या दृष्टीने, अशी माझी सजेशन आहे आपल्याला.
Ahmednagar mobile retail association, Sangram Jagtap foundation आणि I love नगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज Ahmednagar येथे मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे. मी स्वतः आता माझं ब्लड डोनेट केलेलं आहे आणि इथे एक उत्साहाचं वातावरण आहे, कारण मागील काही दिवसात आपण संपूर्ण शहरात पाहिलं की सगळे संघटना एकत्र येऊन या मेगा ब्लड डोनेशन कॅम्पसाठी सगळ्यांनी प्रयास केलेले आहे. प्रत्येक आज रिटेलर जो आमचा मोबाईलचा आहे, त्यांनी आज स्वतःची दुकान बंद ठेवलेली आहे. सगळ्यांनी आपल्या मित्रांना, नातेवाईकांना बोलवून की ब्लड डोनेट करा, कारण हा एक फार मोठा कॉज आहे. आणि मी नेहमी म्हणतो की रक्तदान हा श्रेष्ठ दान आहे, कारण तुम्ही कोणाचं जीवन वाचवता आणि या तुमच्या एक छोट्याशा दानातून फार मोठी एक वेगळा बदल होऊ शकतो.
मध्ये मला असं वाटत आहे, आपले शहराचे सर्व ब्लड बँक्स जो आहे इथे उपस्थित आहे. माझी फक्त आपले Ahmednagar मोबाईल रिटेलर असोसिएशनला विनंती आहे की आपला जो इथे जो ब्लड कलेक्शन होणार आहे, ते सर्व जे गरजू जे आपले अस्पताल आहे, त्याच्यामध्ये जे ब्लड बँक्स आहेत, त्याच्यामध्ये ते एक प्रपोर्शनेटली डिस्ट्रीब्यूट झालं पाहिजे, जेणेकरून सर्वाकडे ब्लडची काही कमतरता राहणार नाही.
NTV news Marathi, Ahmednagar.